आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांचा राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात प्रवेश होताच नांदेड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे चिखलीकरांच्या पुढाकाराने भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांचे मेहुणे माजी मंत्री भास्करराव पाटील खदगावकर यांचा आणि त्यांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई खदगावकर यांचा नर्सी येथे जंगी राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात प्रवेश झाला नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील महत्वाचे राजकीय नेते म्हणून परिचित असलेले माजी आमदार अविनाशराव घाटे भाजपाचे व्यंकटराव पाटील भोजावकर यांचाही राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात प्रवेश झाला आता मुखेड कंदार तालुक्याचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांचे जवळचे स्नेही असलेले शेषराव चव्हाण स्वप्नील चव्हाण संतोष राठोड यांच्यासह मुखेड तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या नेते पुढारी कार्यकर्त्यांचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी जाहीर प्रवेश झाला याप्रसंगी माजी आमदार अविनाशराव घाटे यांनी आपले विचार मांडताना मातंग समाजाच्या विविध प्रश्नांचा उलगडा करत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विषय घेत राष्ट्रवादीच्या वतीने मोठ्या ताकदीने ही निवडणूक लढवून यश संपादित करू अशी आशा व्यक्त केली एकंदरीत पाहता राष्ट्रवादीच्या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे आता घडाडीचा टाईम सुरू झाला आहे असे म्हणल्यास काही वावगे ठरू नये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेश सोहळ्यासाठी राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननी आदित्यदा पवार साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष या जिल्ह्याचे दरवारीचे नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब राज्याचे राज्यमंत्री शासकीय उच्च शिक्षण मंत्री माननीय नाईक साहेब माजी मंत्री तथा शेजारच्या उदगीर मतदारसंघाचे सन्मान्य आमदार संजयजी बनसोडे साहेब विधान परिषदेचे आमचे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे माननीय विक्रमजी काळे साहेब वैसपीठातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज जे चव्हाण साहेब माझे आमदार ओमप्रकाश जे कोकरणा माकरा ज्येष्ठ नेते भास्करराव जे पाटील खद्रावगार साहेब माझे आमदार मोहनराव जे हंबर्डे साहेब जिल्हा अध्यक्ष माननीय दिलीपराव जे धर्माधिकारी उत्तर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब जे रावणगावकर चंचा या जिल्ह्याच्या हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तिसरा जाहीर प्रवेश मेळावा या मेळाव्याच्या माध्यमातून एक प्रकारे नांदेड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय बारकाईने लक्ष देत आहेत या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून समाधानी अशा पद्धतीची बाब आहे या जिल्ह्यामध्ये काम करतात असताना आम्ही सर्वजण प्रतापरावच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादी या ठिकाणी कशा पद्धतीने मजबूत होईल या दृष्टीकोनात आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत सर्वप्रथम या नांदेड जिल्ह्यामधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत असताना सर्वप्रथम मी आणि गोजेगावकर साहेब आणि आमचे इतर सहकारी मुंबईला आम्ही त्या ठिकाणी प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या ठिकाणी आम्ही प्रवेश केला होता आणि एका मागे फार मोठे सोहळे या जिल्ह्यामध्ये होत आहेत आज पत्तापरावचे आणि वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये हा संपूर्ण जिल्हा राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी होताना दिसून येतात मी फार या ठिकाणी बोलणार नाही या ठिकाणी बोजेगावकर साहेबांनी अतिशय सविस्तरपणे या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि ही गोष्ट खरी आहे पत्तापरावच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे अनेक केवळ तिसरा सोहळा आहे आणखी काही सोहळे या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये निश्चितच होतील अशा प्रकारच्या अपेक्षा आपण या ठिकाणी बोलूया लेणीच्या बाबतीमध्ये गोजेगावकर साहेबांनी बोलले त्या बाबतीत मी या ठिकाणी बोलणार नाहीये या ठिकाणी या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी दोन तीन मागणी मी या ठिकाणी करणार आहे आणि मी माझा मार्ग या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी मुख्य तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून लातूर रोड ते बोदड हा प्रस्तावित रेल्वे मार्ग अत्यंत महत्वाचा आहे त्या ठिकाणी आपण मी या ठिकाणी सांगू इच्छितो याहीपूर्वी आपल्याला या ठिकाणी उल्लेख झालेला आहे हा जवळपास एकशे पस्तीस किलोमीटरचा मार्ग आहे जवळपोट असेल मुखेड असेल बिरोली असेल नायगाव असेल गोदन ना असेल या चार पाच तालुक्यांना या मार्गाचा फार मोठा फायदा या ठिकाणी जवळपास बावीसशे ते चोवीसशे कोटी रुपये या ठिकाणी खर्च अपेक्षित आहे खासदार असताना या मार्गाला चांदना देण्याचा प्रयत्न केला आणि याच सर्व त्यांनी मागच्या काळामध्ये या ठिकाणी करून घेतलेला आहे त्याबरोबरच या ठिकाणी एक विषांतर करू एक प्रश्न मी या ठिकाणी मा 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 दे सकल मातन समाजाचा प्रश्न या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ऑगस्ट चोवीस ला या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जातीचं वर्गीकरण झालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी या देशामध्ये देण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला परवाच सकाल मातांग समाजाच्या वतीनं राज्यस्तरीय परिषद नांदेड येथे माझ्या अध्यक्ष झाला मोठा मंत्री, अनेक माजी आमदार अने सामाजिक संघटनाचे प्रमुख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला अतिशय चिंता आमच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी व्यक्त केली या संदर्भानं आमचं एक सकल माते समाजाचं शिष्टमंडळ आणि तत्सम समाजाचे शिष्टमंडळ आपल्याला भेटण्यासाठी राज्याच्या राजधानीमध्ये लवकरच येणार आहे त्याही दृष्टीकोनातून राज्य सरकारचे पॉझिटिव्ह निर्णय भविष्यकाळामध्ये होईल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो या ठिकाणी बोलत असताना एक छोटासा प्रश्न या ठिकाणी सांगू इच्छितो या ठिकाणी आदरणीय राज्यमंत्री आमचे इंद्रजी नाईक या ठिकाणी राजपूतात आहेत आपण या या ठिकाणी कुंदळा ते पैशमा या नदीच्या बॅग नदीवर एक छोटासा पूल या ठिकाणी घेतला गेला तर त्या ठिकाणी जवळपास चार पाच गावांची सोय त्या ठिकाणी होऊ शकते आणि तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाण्यासाठी अतिशय जवळचा रस्ता त्या ठिकाणी होऊ शकतो आणि म्हणून या पुलाला आपण वैयाकडे द्यावी अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी करू इच्छितो आपण आत्ताच या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल मी परत आणि याही संदर्भाने रोजगारांना या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टिकोन सूट दिलेला आहे पण या ठिकाणी भविष्य काळामध्ये न्याय द्या अशा प्रकारची अपेक्षा करतो फार या ठिकाणी घेणार नाही संयोजकांनी आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली शशीरावजी चव्हाण साहेबांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी गेला घेतला आणि एक मोठा प्रवेश सोहळा या ठिकाणी घडवून आणून या ठिकाणी राष्ट्रवादी या ठिकाणी वाढवण्या दृष्टिकोन या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये त्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहे या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये सर्व नेत्यांना सोबत घेऊन या ठिकाणी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादीचं गोल या ठिकाणी वाढवण्याच्या दृष्टिकोनाचा आम्ही प्रयत्न करू एवढे या निमित्तानं बोलतो आणि माझी रजा घेतो जय हिंद जय भारत